महायुतीतील शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार वंदना यशवंत सावंत यांचा उमेदवारी अर्ज दाखल. प्रभाग क्रमांक 13 आणि वाढत्या शहरीकरणाचा विकास करण्यासाठी निवडणूक लढवणार. खोपोली शहरात गेली अनेक वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करत असलेले भानवज गावचे रहिवासी यशवंत सावंत यांनी गाव असलेले खोपोली आणि त्याचे रूपांतर शहरात झाल्याचे पाहिले आहे. खोपोली शहरात अनेक बदल घडलेले त्यांनी पाहिले, परंतु शहराचा व आपल्या प्रभागाचा हवा तसा विकास झाला नाही, त्याची खंत मनात आहे. सावंत परिवार भानवज गावचे स्थानिक रहिवासी असल्याने त्यांनी या प्रभागातून अनेक लोकप्रतिनिधी निवडून दिले, परंतु वाढत्या शहरीकरणाबरोबरच आपल्या प्रभागातही अजून विकास व्हावा याकरिता यशवंत सावंत स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांनी ज्या पद्धतीने मतदारसंघात विकास कामांचा तडाखा सुरू ठेवला आहे, अगदी तसाच विकास आपल्या प्रभागात करण्यासाठी यशवंत सावंत यांनी त्यांच्या पत्नी वंदना यशवंत सावंत यांना महायुती शिवसेना पक्षातून निवडणूक लढवण्यासाठी रिंगणात उतरवले आहे. त्यांनी महायुतीमधून उमेदवारी अर्ज दाखल केला असून येत्या निवडणुकीत महायुतीच्या अधिकृत उमेदवार वंदना यशवंत सावंत यांचा विजय निश्चित असल्याचे प्रभागात चर्चा आहे. महायुती शिवसेना पक्षातून नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार कुलदीपक शेंडे, प्रभाग क्रमांक 13 सर्वसाधारण महिला उमेदवार वंदना यशवंत सावंत, तर इतर मागास प्रवर्गातून अविनाश किरवे असा पॅनल असणार आहे. त्यामुळे प्रभागातील मतदारांना आव्हान करताना महिला उमेदवार वंदना यशवंत सावंत व ज्येष्ठ नेते यशवंत सावंत यांनी धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून सर्व उमेदवारांना मोठ्या संख्येने मतदान करून निवडून देण्याची विनंती केली आहे. तसेच युवा नेते अक्षय सावंत यांनीही आपल्या प्रभागाचा विकास विविध माध्यमातून करण्याचा नवा संकल्प मनात ठेवून अधिकृत उमेदवार वंदना यशवंत सावंत यांच्या विजयानंतर विकास कामे करणार असल्याचेही सांगितले.
नमस्कार, मी वंदना यशवंत सावंत, प्रभाग क्रमांक 13 मधील उमेदवार. आजच निवडणुकीचा अर्ज भरला आहे. माझ्या मतदान संघातील सर्व नागरिकांना विनंती करते की मला मला व माझ्या पॅनलमधील उमेदवाराला, माझ्या उमेदवाराला प्रचंड मतांनी विजयी करा. आपली निशाणी आहे धनुष्यबाण. जय महाराष्ट्र.
माझा जो विजन आहे म्हणजे पहिले प्रथमतः तर भानवज गाव म्हणजे माझा जो गाव तो एकत्र करायची इच्छा आहे माझी. दुसरी गोष्ट, या भानवज गावात अनेक युवकांची व वरिष्ठ आमचे जे काय असतील, गावातले नेते मंडळी असतील किंवा आमचे वडीलधारी माणसं असतील, त्यांची एक अशी इच्छा होती की गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये शिवस्मारक झालेलं आहे, तर आमच्या गावात देखील शिवस्मारक व्हावे. पण ते काम अपुरं राहिले, पण ती कामं मला पूर्ण करायची आहेत. ती माझ्या आईच्या माध्यमातून ती नगरसेविका झाल्यानंतर मला पूर्ण करायची आहेत आणि मी पूर्ण करेलच.